अरविंद केजरीवाल साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आम पार्टीचा आम आदमी पार्टीचा.
विजय असो.
आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा व दिल्लीचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टाकडून जामीन मंजूर झाल्याबद्दल आम आदमी पार्टीच्या ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मिळून मोठ्या प्रमाणावर आनंदोत्सव साजरा केलेला आहे. आणि या निर्णयामुळे भारतीय संविधानावरती आणि भारतीय लोकशाहीवरती जो जनतेचा विश्वास आहे तो अजूनही वृद्धिंगत होत झालेला आहे. आज आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि या माध्यमातून जनतेला एक आशावाद दिसतोय की आम आदमी पार्टी येणाऱ्या काळामध्ये हरियाणा असो किंवा महाराष्ट्रातील विधानसभा असो, मोठ्या ताकदीनं एक आणि आम आदमी पार्टीचा झंझावात येणाऱ्या काळात दिसणार, याबद्दल कुठलीही शंका नाही.